एक वर्ष विवाह करून आपलं पूर्णत्वात जाईल सांगता येत नाही. 75 वर्ष तुम्ही हा सुखी संसार तुमच्या जीवनामध्ये केला, पूर्ण केला म्हणून अभंग घेऊ शकत होतो, पण तो अभंग घेऊन फक्त तुमचंच वर्णन झालं असतं. पण मला असं वाटतं तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जरी श्रेष्ठ आहे, तुम्ही तुमच्या लेकराच्या जीवनामध्ये गोड संस्कार दिले, तुमच्या जीवनामध्ये तुमचे 75 वर्ष पूर्ण झाले, पण ती 75वी साजरी करणारे मुलं सुद्धा खऱ्या अर्थानं गोमटी आहे, म्हणून हा अभंग निवडलाय. बघा, हे मुलांचंही वर्णन हो. मी याच्याही पुढे जाऊन सांगेल, मी तुमच्या मुलांपेक्षा तुमच्या सुनांना धन्यवाद देईल. आपलं लेकरू आपला सोहळा करेल यात विशेष नाहीच आहे, ते आपल्या रक्ताचं नातं आहे हो. पण आपल्यापेक्षा आपल्या सुनेला जर आपला सोहळा थाटामाटामध्ये जर करावं वाटत असेल तर तुम्ही समजून जा गड्या, ज्ञानोबाराय तुकोबारायानं आपल्याला सून नाही दिली तर सुनेच्या रूपामध्ये लेक दिलेली आहेत गड्या. आणि मला असं वाटतं त्या कदाचित तुमच्या लेकीच असेल, इतका गोड सोहळा.